Palghar Jilha Parishad निवडणुकीसाठी राज्यातल्या नेत्यांचे दौरे जिल्ह्यामध्ये वाढलेत. नव्या आरक्षणामुळे एका बाजूला प्रस्थापितांना धक्का बसलेला आहे, तर दुसऱ्या बाजूला काही आरक्षित खुल्या जागांवरती जो तो आपला दावा सांगू लागलाय. तर शिवसेना आणि भाजपच्या स्थानिक नेत्यांनी एकमेकांना आव्हान देत स्वबळाची भाषा केली आहे. पालघरची झेडपीची निवडणूक कशी रंगणार आहे पाहूयात. पालघरमध्ये जिल्हा परिषदेची निवडणूक चुरशीची. शिवसेना भाजप नेत्यांचा स्वबळाचा नारा, महाविकास आघाडीची मात्र वज्रमूठ. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागताच पालघरमध्ये भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या स्थानिक नेत्यांमध्ये कुरघोड्या सुरू झाल्यात. दोन्ही पक्षांच्या जिल्हाध्यक्षांकडून एकमेकांना आव्हान देत स्वबळाची भाषा केली जाते. त्यामुळे पालघर जिल्हा परिषदेत भाजप आणि शिवसेना स्वबळावरती लढणार की नेत्यांच्या नुसत्या डरकाळ्या ठरणार याची उत्सुकता आहे.
आणि आमची मागणी आहे, आज संपर्क प्रमुख आदरणीय फाटक साहेब इकडे आहेत, मी तुम्हाला एक जिल्हा प्रमुख म्हणून विनंती करतो की आम्हाला तुम्ही मुभा द्या. या Palghar जिल्ह्यामध्ये येणारी निवडणूक शिवसेनेला स्वबळावर लढायची कार्यकर्त्यांची भावना आहे.
शिवसेना असेल, शिंदे साहेब का आपला राष्ट्रवादी असेल, हे आमचे मित्र आहेत, आम्ही इकडे ठेवतो त्यांना, पण ही लढाई फ्रेंडली फाईट होऊ द्या, बरोबर ना? मैत्रीपूर्ण करू, इलेक्शन नंतर बसू, बरोबर आहे ना?
एकीकडे Mahayuti त स्वबळाची भाषा सुरू असतानाच दुसरीकडे महाविकास आघाडीनं मात्र एकसंध राहण्याचा निर्णय घेतलाय. Palghar जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक नुकतीच पार पडली आहे. महाविकास आघाडी म्हणून सक्षमपणे निवडणुकांना सामोरं जाण्याचा निर्धार यावेळी करण्यात आलाय. तालुका स्तरावरून उमेदवारांच्या नावांची चाचपणी करून आठवडाभरात अंतिम जागा वाटप ठरणार आहे.
बंदशाही चाललेली आहे त्याला आळा घालण्यासाठी आणि महाविकास आघाडीतील मित्र संघटना ज्या आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांची ही निवडणूक आहे, त्यांना योग्य पद्धतीने ही निवडणूक लढवून Palghar जिल्हा परिषदेवर आणि ज्या पंचायत समितीवर त्यांचा आमचा महाविकास आघाडीचा झेंडा फडकवण्यासाठी आजची नियोजन बैठक होती.
जिल्हा परिषद निवडणुकीसाठीच्या नव्या आरक्षणामुळे एका बाजूला प्रस्थापितांना धक्का बसलाय, तर दुसऱ्या बाजूला काही आरक्षित खुल्या जागांवर जो तो आपला दावा सांगू लागलाय. यामध्ये प्रामुख्यानं इतर मागास वर्गासाठी राखीव असलेल्या मनोर, बोईसर, वंजारवाडा, कुडूस, चिंचणी या गटामधून निवडणूक लढवणाऱ्या इच्छुकांची संख्या मोठी आहे. मनोर गटातून शिवसेनेच्या माजी जिल्हा परिषद सदस्य नीता पाटील पुन्हा मैदानात आहेत, तर महाविकास आघाडीकडून माजी जिल्हा परिषद सदस्या विनया पाटील यांचं नाव चर्चेत आहे. याशिवाय भाजपचे मंडळ अध्यक्ष हर्षद पाटील, भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते मधुकर पाटीलही इच्छुक आहेत.
तयारी चालूच आहे.
मनोर गटामध्ये मी 2014 ते 2019पर्यंत मी माझं नेतृत्व केलेलं आहे आणि आपल्या गावागावात, खेड्याखेड्यात जितकी जी गावं होती त्याचं मी नेतृत्व केलं आणि गावागावात मी विकास कामं पोहोचवण्याचा माझा खूप प्रयत्न केला होता.
मनोर जिल्हा परिषद आणि माझ्या उर्वरित 5 जिल्हा परिषदमध्ये आम्हाला भारतीय जनता पार्टीतर्फे, म्हणजे भारतीय जनता म्हणूनच निवडणुका लढायच्या आहेत. आमच्याकडे उमेदवार म्हणून नाही, कमल चिन्ह म्हणून आम्ही सगळ्या उमेदवार आपले निवडणूक लढणार आहेत.
Palghar जिल्ह्यातल्या वाडा तालुक्यातल्या कुडूस आणि खुपरी या जिल्हा परिषद गटामधील निवडणूक चांगलीच रंगतदार ठरणार आहे. आरक्षणामुळे जिजाऊ संस्थेचे संस्थापक आणि आता शिवसेना शिंदे गटाचे उपनेते निलेश सांबरे हे यावेळी वाडा तालुक्यातील कुडूस आणि त्यांचे सहकारी महेंद्र ठाकरे हे खुपरी गटातून मैदानात उतरणार असल्याचं कळतंय. मात्र या ठिकाणी शिंदे गटामधूनच माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील पाटील हे सुद्धा इच्छुक आहेत. त्यामुळे सांबरे यांना स्वतःच्या पक्षातूनच विरोधाचा सामना करावा लागणार आहे. तर भाजपकडून माजी उपसभापती आणि वाडा तालुका भाजप माजी अध्यक्ष मंगेश पाटील आणि डॉक्टर गिरीश चौधरी, दिनेश पाटील यांच्यात उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून गोविंद पाटील इच्छुक आहेत. आता इच्छुकांच्या या भावगर्दीमुळे कुणाला तिकीट मिळतं आणि कुणाचं नाकारलं जातं हे पुढच्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे. Manoj Satvi, NDTV Marathi, Palghar.